नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात जेव्हा संकटे येतात तेव्हा आपण देवाचा धावा करतो. GanpatiBappa हा Vighnaharta मानला जातो. नारद पुराणात उल्लेखलेले संकटनाशनम गणपती स्तोत्र हे बाप्पाच्या सर्वात प्रभावी स्तोत्रांपैकी एक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे स्तोत्र पठण करण्याचे नेमके फायदे काय आहेत ते जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 1. सर्व संकटांचा नाश. या स्तोत्राच्या नावाप्रमाणेच आयुष्यातील कोणत्याही प्रकारच्या संकटातून मार्ग काढण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत फलदायी आहे. मग ते संकट आर्थिक असो, मानसिक असो किंवा कौटुंबिक. 2. विद्या आणि बुद्धीची प्रगती. विद्यार्थ्यांसाठी हे स्तोत्र वरदान ठरते. यात म्हटले आहे, विद्यार्थी लभते विद्या. नियमित पठणामुळे एकाग्रता वाढते आणि अभ्यासात प्रगती होते. 3. इच्छित फलप्राप्ती. ज्यांना धनाची इच्छा आहे त्यांना धन मिळते. ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांना संतती प्राप्त होते आणि ज्यांना मोक्षाची ओढ आहे त्यांना मोक्ष मिळतो. तुमच्या मनातील कोणतीही सात्विक इच्छा पूर्ण करण्याची शक्ती या स्तोत्रामध्ये आहे. 4. अल्पकाळात प्रचिती. या स्तोत्राचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याचा फलश्रुतीमध्ये दिलेला काळ. असे मानले जाते की 6 महिने नियमित पठण केल्यास फळ मिळण्यास सुरुवात होते आणि एका वर्षात पूर्ण सिद्धी प्राप्त होते. 5. नकारात्मकतेचा नाश. दररोज सकाळी हे स्तोत्र म्हटल्याने मनातील चिंता आणि नकारात्मक विचार दूर होतात. एक प्रकारचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा अंगात संचारते. हे स्तोत्र तुम्ही दररोज सकाळ किंवा संध्याकाळी आंघोळ करून शुद्ध मनाने 3, 6 किंवा 11 वेळा म्हणू शकता. संकष्टी चतुर्थीला याचे पठण करणे विशेष फलदायी ठरते. तर मित्रांनो, बाप्पावर श्रद्धा ठेवून तुम्ही सुद्धा या स्तोत्राचे पठण सुरू करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांबरोबर शेअर नक्की करा. GanpatiBappa मोरया.